नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha यूट्यूब न्यूज चॅनल. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस म्हणजे पुणे पंढरपूर या पालखी मार्गावरील महत्त्वाचं शहर. तालुक्याचं मुख्यालय असल्यामुळे या ठिकाणी दोन हजार पंधरा साली नगरपंचायत अस्तित्वात आली. नागरिकांना खूप मोठी स्वप्न होती की नगरपंचायत झाल्यानंतर माळशिरसचा चेहरा मोहरा बदलून जाईल, पण त्यांचं हे स्वप्न काल भंग पावलं. काल गुरुवार, माळशिरसचा आठवडा बाजार. माळशिरस शहर व परिसरातील नागरिक आठवडा बाजारासाठी या ठिकाणी जमा होतात. आठवडे बाजार रोड म्हणजे एस टी स्टँड समोरून हनुमान मंदिरापर्यंतचा रस्ता. या रस्त्याने बाजाराला जाताना नागरिकांना पाण्यात रस्ता आहे की रस्त्यात पाणी हे समजत नव्हते. पाण्यातून वाट काढून जाताना अचानक येणाऱ्या गाड्यांचे उडणारे पाणी यामुळे खूप मानसिक त्रास सहन करत नागरिकांना बाजारापर्यंत पोहोचावं लागलं. नगरपंचायत दरवर्षी रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या गटारी मोकळ्या करण्याचं काम करते, पण या गटारी मोकळ्या होत नाहीत. नेमकी अडचण काय? मुख्याधिकारी याचा आढावा घेताना कधी दिसले नाहीत. पावसाळा येणार म्हटलं की रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या गटारी मोकळ्या हव्यात. मेन रोडवरून पाणी वाहत जाणं हे चांगली गोष्ट नाही. यामुळे अपघात घडू शकतात किंवा शाळेतून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, प्रवाशांना, नागरिकांना यामुळे त्रास होऊ शकतो. असा प्रश्न या मुख्याधिकाऱ्यांना, नगरसेवकांना पडत नाही का? का विकास कामांसाठी निधी कमी पडत आहे? याचा विचार न मुख्याधिकारी व नगरसेवक यांनी अवश्य करावा. माळशिरसकरांना मात्र स्वच्छ सुंदर माळशिरस हवं आहे. त्यासाठी शासनाकडून येणारा निधीचा योग्य वापर करून माळशिरस स्वच्छ आणि सुंदर बनवणं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. त्यासाठी नागरिकांना वेठीस धरू नका. नागरिक घरातून बाहेर पडल्यानंतर ते सुरक्षित असावेत यास प्राथमिकता देऊन नागरी भागाचा विकास करणं हे नगरपंचायतचं मुख्य काम आहे. त्यामुळे भविष्यात या चुका पुन्हा होणार नाहीत याकरता नगरपंचायतनं कामाला लागावं. अन्यथा माळशिरसकर जेवढे शांत आहेत तेवढे आक्रमक आहेत. भविष्यात जर असा प्रश्न पुन्हा उपस्थित झाला तर माळशिरसकर शांत बसणार नाहीत, अशा तिखट प्रतिक्रिया काही तरुणांनी आमच्याकडे व्यक्त केल्या. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने आता शांत न बसता माळशिरस शहर व परिसरात अशा पाणी साचण्याच्या समस्या कुठे कुठे आहेत याची माहिती घेऊन तात्काळ त्या समस्या संपवण्याचा प्रयत्न करावा, हीच या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही नगरपंचायत प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
जातो माघारी पण.